जेव्हा आपण सोनोग्राफी करतो आणि सोनोग्राफीत कळतं की आपल्याला fibroid आहे, कारण 30 नंतर 30% महिलांना fibroid असू शकतात आणि त्यातलं आपल्याला काही कळत नसतं, कारण त्याच्यात एक क्लासिफिकेशनसुद्धा लिहिलेलं असतं, त्याला आपण फिगो क्लासिफिकेशन म्हणतो. आणि त्यात मग type 0, type 1, type 2 असे फायब्रॉइड्स असतात. असे type 0 to type 2 fibroid असतील, ते गर्भाशयाच्या आतमध्ये असतात, त्याला आपण सब म्युकोजल fibroid म्हणतो. आणि ह्या फायब्रॉइडमुळे जास्तीत जास्त त्रास होतो, म्हणजे पिरियडमध्ये आपलं ब्लिडिंग हेवी असतं किंवा 2 पिरियडमध्ये स्पॉटिंगसुद्धा होऊ शकतं. कित्येक वेळेला आपण बाळासाठी प्रयत्न करत असतो पण आपल्याला बेबीच राहत नाही. तर अशा टाईपचे सबम्युकोजल fibroid जे असतात त्यांना आपल्याला काढावं लागतं. दुसरा टाईप असतो 3 and 4 fibroid. ते गर्भाशयाच्या भिंतीमध्ये असतात, त्याला intramural fibroid म्हणतात. जर त्याची वाढ गर्भाशयाच्या आत झाली तर ते त्रासदायक ठरू शकतात. त्याची गर्भाशयाच्या बाहेर वाढ झाली तर त्याचा आपल्याला काहीही त्रास होत नाही. जनरली जर त्रास होत नसेल तर त्याच्यावर काही ट्रीटमेंट करण्याची गरज नसते किंवा सर्जरीची सुद्धा गरज नसते. तिसरा टाईपचे फायब्रॉइड्स असतात, त्याला आपण subserosal fibroid म्हणतो, म्हणजे ते गर्भाशयाच्या बाहेरच्या वॉलवर असतात. मग ते कितीही मोठे असले तरी त्याचा जास्त त्रास होत नाही. जास्तीत जास्त काय त्रास होऊ शकतो की आपल्याला पोटात प्रेशर वाढतं, जर ते पुढच्या बाजूला असेल तर युरिन करताना जरा दबाव जाणवू शकतो. तर हे असतात टाईप 5, 6, 7. जनरली याच्यावर ट्रीटमेंट करण्याची काही गरज नसते. आणि सर्वात शेवटचा टाईप आहे तो type 8. type 8 म्हणजे गर्भाशय मुखावर असेल किंवा आणि इतरत्र कुठे असेल तर आपण type 8 fibroid म्हणतो. तर हे झालं आपल्या फायब्रॉइडचं क्लासिफिकेशन.